सुरेशला परीक्षेत 700 पैकी 595 गुण मिळाले तर त्याला शेकडा किती गुण मिळाले? बघा, शेकडा गुण म्हणजे आपल्याला टक्केवारी काढायची. सुरेशला बघा 700 पैकी 595 गुण मिळाले. 700 पैकी 595 गुण मिळाले तर 100 पैकी किती गुण मिळाले हे आपल्याला काढायचं आहे. शेकडा म्हणजेच 100 आणि टक्के म्हणजे 100. तिरकस गुणाकार करूया. 100 गुणुले 595 भागिले 700. 100 मधले 2 शून्य आणि 700 मधले 2 शून्य गेले. आता 7 ने 595ला भागूया. 7 1 7, 7 8 56, 59 मधून 56 गेले, इथं 3 राहिले म्हणजे 35 झाले. 7 5 35, खाली उरले 1 गुणुले 85 म्हणजेच 85% गुण सुरेशला परीक्षेत मिळाले, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.